आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. ब्रिटिशकालीन मोठ्या पुलाचे स्ट्रक्चरल ऑडिटनंतर पुलाची करण्यात आली डागडुजी, बंदी असतानाही अवजड वाहनांची वाहतूक होत असल्याने धोका कायम. पुण्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना घडल्यानंतर राज्यातील महामार्गावरील आणि शहरामधील पुलांचा प्रश्न समोर आलाय. धुळे शहराला जोडणारा ब्रिटिशकालीन एकशे पस्तीस वर्ष जुना असलेल्या मोठ्या पुलाचे काही दिवसांपूर्वी स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आले. या पुलावर अवजड वाहनांना प्रवेश बंदी करण्यात आलेली असताना देखील या पुलावरून अवजड वाहनांची वाहतूक सर्रासपणे होत असते. मात्र प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे अवजड वाहनांना प्रवेश बंदी असल्याचा फलक लावण्याची तसदी देखील जिल्हा प्रशासनाने घेतलेली नाही. यामुळे भविष्यात दुर्घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
या परिसरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर वर्षापासून राहतो आहे आणि हा मोठा पूल आहे. हा ब्रिटिशकालीन जवळजवळ एकशे पस्तीस चाळीस वर्षाचा जुना पूल आहे. काय त्याच्यानंतर ह्या मुला पुलावरती वन वे होता, तेही बंद करण्यात आलं. त्याच्यानंतर त्याच्या जोडीला दुसरा पूल बांधण्यात आला. परंतु हा पूल आता जर बघायला गेलं तर पुण्याजवळचा जो पूल कोसळला आहे त्याप्रमाणे जर ह्या पुलाची जर गत झाली आणि कुठल्याही कुठल्याही भागामध्ये किंवा उत्तरकडे किंवा दक्षिणेकडे कुठल्याही सरकारने किंवा B S B and C ऑफिसरांनी कुठलाही हा पूल सुरू नाही आहे असा कुठलाही बोर्ड लावलेला नाही आहे. आणि इथं जवळच पूल जवळच पोलीस स्टेशन आहे, ते प्रशासक आहे ते इथं काही लक्ष देत नाही. आणि इथं जर उद्या जर काही अपचित घटना घडली त्याला जबाबदार कोण काय? तर हा पुलावरती जड वाहतुकीची बंदी आणावी अशी इथल्या सर्वसाधारण लोकांची कं तक्रार आहे. परंतु गव्हर्नमेंट नगरपालिका लक्ष देत नाही, ब्याऐंशी देत नाही, ना पोलीस डिपार्टमेंट देत नाही. याला काय कारण आहे? हा पूल जवळजवळ नाही म्हणला तर दीडशे वर्ष सव्वाशे दीडशे वर्षापूर्वीचा पूल आहे. त्याच्या बाजूला पा पाच चारी पूल बांधलेला आहे, त्याच्यावर लोक वाहतूक करतात आणि जड वाहनांना वाहतूक करू नये अशी ही सक्त ताकीद जे इथल्या जवळ आसपासच्या जे लोकांची आहे. जे आणि हा शहराला जोडणारा मुख्य पूल आहे. देवपूर भाग आणि धुळे भाग हे हे दोन भाग जोडणारा मुख्य पूल असल्यामुळे याच्यावरती जड वाहतूक करू नये अशी लोकांची भावना आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.